आमदार खासदार असताना अशा पद्धतीनं रोड बनवलेले, तर तुम्हाला थोडं तर लक्ष द्या. मतदानसाठी लक्ष करतात आणि एरीवारी कुणी लक्ष करत नाही. गावाकडे कुणी दुर्लक्ष दिलेलं आहे. लातूरच्याकडे दोन किलोमीटर अंतरावर असलेलं गाव या पद्धतीचं गाव आहे. तुम्हाला खरंच का कळत नाही? मतदान घेण्यापुरतंच का कळतं तुम्हाला कासरगाव?
ट्वेन्टीवन शुगर कारखान्याकडे जाणारा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर गेल्या दोन वर्षामध्ये पाच व्यक्ती इथे ऍक्सिडेंट होऊन दगावलेले आहेत, ऑन रेकॉर्ड आहे. कारण हा रस्ता खराब झाल्यामुळं अरे बघा ही कशा पद्धती खड्ड्यातून म्हणजे जीवाला धोका हे करून म्हणजे मौत का कुवा अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. आमदार अमित देशमुख यांचं याकडे लक्ष नाही का, अशा पद्धतीचे भूमिका या ठिकाणचे नागरिक घेत आहेत. हा रस्ता दहा टन पेक्षा जास्त टना वजनाच्या वाहनाला हा प्रतिबंधित आहे, परंतु हे जे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनाची रहदारी असते, यामुळं इथे ऍक्सिडेंटचं प्रमाण वाढलेलं आहे, नागरिकांचं जीवन धोक्यामध्ये आलेलं आहे. या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि या रस्त्याकडे लक्ष द्यावं असं या ठिकाणी नागरिकांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी या, या परिसरात आहे का गाव कोणतं आपलं?
कासारगाव. कासारगाव राष्ट्रवादीचा बचाव मोर्चाचा तालुका अध्यक्ष आहे.
हा, हा.
आमदार खासदार असताना अशा पद्धतीनं रोड बनवलेले, तर तुम्हाला थोडं तर लक्ष द्या. मतदानसाठी लक्ष करतात आणि एरीवारी कुणी लक्ष करत नाही. गावाकडे कुणी दुर्लक्ष दिलेलं आहे. लातूरच्याकडे दोन किलोमीटर अंतरावर असलेलं गाव या पद्धतीचं गाव आहे. तुम्हाला खरंच का कळत नाही? मतदान घेण्यापुरतंच का कळतं तुम्हाला कासरगाव येत आहे इथं आहे म्हणून? कासरगाव, हनुमंतवाडी, मळवटी, कासरखेडा आहे. कशी परिस्थिती आहे, कसे खड्डे पडलेत, तुम्ही विचार करावा.
तर या ठिकाणी मौत का कुवा अशा पद्धतीने या रस्त्याचं वर्णन करू शकता. कारण या गेल्या दोन वर्षामध्ये पाच लोकांचा इथं काय झालेला ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. तर.
इथंच उभा राहा, इथंच करा.